श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री शिव महापुराण विद्येश्वर संहिता अध्याय दहावा. प्रणव आणि पंचाक्षर मंत्राचे महात्म्य. ब्रह्मदेव आणि विष्णू यांना महादेवांकडून मंत्रोपदेश. श्री गणेशाय नमः. नंदिकेश्वर सनतकुमारांना म्हणाले, महात्मन, शिवजींनी ब्रह्मदेव आणि विष्णू यांना आपले सगुण आणि निर्गुण स्वरूप वर्णन करून सांगितले. लिंग पूजनाचे महत्त्वही कथन केले. त्यामुळे त्या दोघांना खूपच आनंद झाला. त्यांनी जिज्ञासेने विचारले, हे प्रभो, विश्वाच्या संदर्भात सृष्टीत सर्जन, पालन, पोषण, रक्षण, संहार, तिरोभाव आणि अनुग्रह ही तुमची पाच नित्यसिद्ध कार्य आहेत. कृपा करून यांच्याविषयी काही सांगा. भगवान शंकर म्हणाले, ब्रह्मा, अच्युता, माझी कार्ये म्हणजेच कर्तव्ये अतिशय गहन आहेत. ती समजून घेणे तसे सोपे नाही. तथापि त्यांच्याविषयी थोडक्यात सांगतो. विश्वाची निर्मिती होणे म्हणजेच वस्तुमात्र आकारास येणे यालाच सृष्टी म्हणतात. पोषण आणि संरक्षण यामुळे त्या विश्वाचे सुस्थिर राहणे, वाढणे याला पालन म्हणतात, म्हणजेच स्थिती म्हणतात. त्यांचा विनाश होणे याला संहार म्हणतात. प्राणांचे उत्क्रमण यालाच तिरोभाव म्हणतात. आणि या संसारातून सुट सुटका होणे हा माझा अनुग्रह आहे. माझा अनुग्रह होणे म्हणजे मोक्ष मिळणे. माझी सृष्टी आदी चार कर्मे विश्वाचा विस्तार करणारी आहेत. अनुग्रह हा माझ्यातच स्थित असतो. मोक्ष मिळणे याचा अर्थ मत्स्वरूप होणे. माझे भक्त या कार्यांना पंचमहाभूतांमध्ये पाहतात. ते पृथ्वीमध्ये सर्जन, जलामध्ये स्थिती, पोषण, अग्नीमध्ये संहार, वायूमध्ये तिरोभाव आणि आकाशात अनुग्रहाचे दर्शन करतात. यांच्या सृष्टीकरणार्थ मी थोडक्यात असे सांगू इच्छितो की पृथ्वीपासून सृष्टी उत्पन्न होते. जलामुळे त्या सृष्टीची वृद्धी होते. अग्नी सर्वांना जाळून टाकतो, नष्ट करतो. वायू सर्वांना एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी घेऊन जातो आणि आकाशाद्वारे सर्वांवर अनुग्रह होतो. विद्वानांनी माझ्या कार्याचे स्वरूप या पंचमहाभूतांमध्ये पाहावे. ही पंचकर्मे करण्यासाठीच मी पाच मुखे धारण केली आहेत. त्यापैकी चार मुखे चार दिशांना आहेत आणि पाचवे मुख मध्यभागी आहे.
हे पुत्रांनो, तुम्ही दोघांनी प्रदीर्घ तपश्चर्या करून मला प्रसन्न करून घेतले. त्यामुळे मी तुम्हाला क्रमशः सृष्टी निर्मितीचे आणि तिच्या पालन पोषणाचे अधिकार दिले. अशाच प्रकारे माझे विभूती स्वरूप असलेले रुद्र आणि महेश्वर या दोघांनी माझ्याकडून अनुक्रमे संहार आणि तिरोभाव ही दोन कार्ये प्राप्त करून घेतली आहेत. पण मोक्षाचा अधिकार मी कोणालाही दिलेला नाही, कारण मी स्वतःच मोक्षस्वरूप आहे. रुद्र आणि परमेश्वर रुद्र आणि महेश्वर आपल्या कर्मांना कधीच विसरले नाहीत. आपण जे कार्य करतो त्याची मूळ प्रेरणा भगवान शंकरांकडूनच प्राप्त झालेली आहे, याचे त्यांना नित्य स्मरण आहे. म्हणून मी त्यांना मत्स्वरूप केले. त्यामुळे त्यांचे रूप, वेश, कृत्य, आसन, वाहन, आयुधे या सर्व गोष्टी माझ्यासारख्याच आहेत. तुमच्याकडून असे घडले नाही. तुम्ही माझ्या ज्ञानापासून विमुख झालात. तुम्ही करत असलेली कार्ये ही तुम्हाला माझ्या कृपा प्रसादाने प्राप्त झाली आहेत हे तुम्ही विसरलात. स्वकर्तृत्वाचा अभिमान धरून एकमेकांशी श्रेष्ठत्वावरून वाद घालत बसलात. ज्याला माझे कधीही विस्मरण होत नाही तो माझ्यासारखाच ज्ञानी आणि मत्स्वरूप होतो. या ज्ञानाच्या सिद्धीसाठी सातत्याने प्रणवाचा म्हणजेच ओंकाराचा जप करावा. या साधनेने मनुष्य अभिमानरहित होतो. प्राचीन काळी मी लोककल्याणार्थ माझ्याच स्वरूपभूत मंत्राचा उपदेश केला आहे. या महामंगलकारी एकाक्षर मंत्रालाच ओंकार म्हणतात. हा सनातन मंत्र माझ्याच मुखातून प्रकट झालेला आहे. हा माझ्या स्वरूपाचा बोध करतो. ओंकाराचे स्मरण हे माझे स्मरण होय. हा मंत्र माझा आत्मा आहे. हा माझ्या पाचही मुखातून प्रकट झाला आहे. माझ्या उत्तरेकडील मुखातून अकाराचे, पश्चिम मुखातून उकाराचे, दक्षिण मुखातून मकाराचे, पूर्व मुखातून बिंदूचे आणि मध्य मुखातून नादाचे आविर्भवन झाले. त्या पाच अवयवांचे एकीकरण होऊन ओम नामक अक्षराची उत्पत्ती झाली. हा मंत्र संपूर्ण चराचर विश्वाला अंतर्बाह्य व्याप्त आहे. हा शिव आणि शक्ती दोघांचा बोधक आहे. यातूनच ओम नमः शिवाय या मंत्राची उत्पत्ती झाली. हा षडक्षरी मंत्र माझ्या सगुण साकार रूपाचा बोध करतो. यातूनच ओम यातूनच मातृक वर्ण अर्थात मुळाक्षरे उत्पन्न झाली. त्याचेही पाच भेद आहेत. शिरोमंत्रासहित त्रिपदा गायत्रीही यातूनच उत्पन्न झाली. गायत्रीतूनच वेदांचे प्राकट्य झाले. त्या वेदांमधून कोट्यावधी मंत्र निर्माण झाले. त्या मंत्रांनी विभिन्न कार्ये सिद्ध होतात. प्रणव आणि पंचाक्षरी मंत्राचे उपासकांचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. हे दोन्ही मंत्र भुक्तिमुक्तिदायक आहेत. नंदिकेश्वर पुढे म्हणाले, सनतकुमारजी, भगवान महादेव जगदंबा पार्वतीसह उच्चासनावर विराजमान होते. त्यांच्या सम्मुख ब्रह्मदेव आणि विष्णू उत्तराभिमुख बसले. शंकरांनी त्या दोघांना पारदर्शी मृदू वस्त्राने आच्छादित केले. आपला वरदहस्त त्यांच्या मस्तकावर ठेवून प्रणवाचा तीन वेळा उच्चार केला. त्यांना दीक्षा देऊन आपले शिष्य म्हणून स्वीकारले. गुरुदक्षिणा म्हणून त्या दोघांनी स्वतःलाच शिवचरणी समर्पित केले. ते हात जोडून उभे राहिले आणि भक्तिभावाने भगवान शंकरांची स्तुती करू लागले. ब्रह्मा आणि विष्णू म्हणाले, प्रभो, तुम्ही साकार आहात, निराकार आहात, तुम्ही दिव्य तेजाने प्रकाशमान आहात, तुम्ही सर्वांचे स्वामी आहात, तुम्ही सर्वात्मक आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही सर्जनादी पंचमहाकर्मांमध्ये अत्यंत कुशल आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही परमेश्वर आहात. तुम्ही सनातन परब्रह्म आहात. तुम्हीच अदृश्य सूत्रसंचालक आहात. तुमचे गुण अनंत आहेत. तुमच्या शक्ती अनंत आहेत. तुमचे सामर्थ्य अगाध आहे. तुमचे लीला कर्तृत्व वर्णनातीत आहे. तुम्हाला नमस्कार असो. ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांनी श्री गुरु महेश्वरांची उत्कट भक्तिभावाने स्तुती केली. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यामुळे भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, आद्रा नक्षत्रयुक्त चतुर्दशीला प्रणवाचा जप केल्याने अक्षय फलप्राप्ती होते. सूर्य संक्रांतीने सूर्य संक्रांतीने युक्त महाआद्रा नक्षत्रात प्रणवाचा एकदा केलेला उच्चार कोट्यावधी जपसंख्येचे पुण्यफल देतो. मृगशिरा नक्षत्राचा अंतिम भाग तसेच पुनर्वसू नक्षत्राचा सुरुवातीचा भाग पूजा, होम, तर्पणादी कृत्यांसाठी अत्यंत उपयुक्त असतो. या सत्कर्माचे पुण्यफल आर्द्रा नक्षत्रातील सत्कर्माच्या पुण्यफला इतकेच असते. प्रातःकाळी आणि मध्यान्हीपूर्वी माझ्या लिंगाचे दर्शन घ्यावे. माझे दर्शन आणि पूजन यासाठी चतुर्दशी ही उत्तम तिथी आहे. पूजा करणाऱ्यांसाठी माझी मूर्ती किंवा लिंग समानच आहे. तथापि लिंगांचे पूजन करणे केव्हाही श्रेयस्करच होय. तथापि लिंगाचे पूजन करणे केव्हाही श्रेयस्करच होय. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी लिंगाचेच पूजन करावे. लिंगाचे प्रणव मंत्राने आणि मूर्तीचे पंचाक्षरी मंत्राने पूजन करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलिंगाची स्वतः स्थापना करावी. ज्यांना शक्य नाही त्यांनी ती दुसऱ्याकडून करवून घ्यावी. त्या लिंगाची उत्तम द्रव्यमय उपचारांनी मनपूर्वक पूजा करावी. त्यामुळे माझ्या पदाची सुलभतेने प्राप्ती होते. अशा प्रकारे ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांना प्रणवदीक्षा देऊन आणि उत्तम सदुपदेश करून भगवान शंकर पार्वतीसह अंतर्धान पावले. अध्याय दहावा समाप्त. ओम नमः शिवाय.